सर्वांनी एकदा टाळी वाजवा. एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ती इच्छा. एवढा जगदानी, एवढा जगदानी, मागे तुळशी दळ पाणी. जग तो भगवान परमात्मा ऐश्वर्य संपन्न असणारा तो परमात्मा आपल्या भक्ताच्या घरी जातो आणि काय मागतो? मागे तुळशी दळ पाणी. त्या परमात्म्याला दुसरं काहीच लागत नाही, फक्त एक फूल आणि तुळशीचं पान जरी झालं ना त्या परमात्म्याला पुष्कळ आहे. विठ्ठल. पहा, जीवन जगत असताना प्रत्येकाने आपल्या थोर मोठ्या असणाऱ्यांना मान दिला पाहिजे. शक्यतो करून आपल्या आईला वडिलांना आपण किंमत दिली पाहिजे. ज्या आई वडिलांमुळे आपण विश्व पाहतो ना त्या आई वडिलांचे आपल्यावर उपकार फार आहे. म्हणून एखाद्या वेळेस आपल्या आई वडिलांनी आपल्याला उन धुणं बोललं तर आपण फारसं काही रागावर रागाला यायचं नाही बरं का. ज्या आई वडिलांनी आपल्याला विश्व दाखवलेलं आहे, पण काही काही जण म्हणतात ना, बाई आम्ही आई वडिलांची फार सेवा करतो, पण आई वडील आमच्यासारखं राहत नाहीत. अहो, आई वडिलांच्या मनामध्ये सुद्धा भाव नसतं, आपलंच आपणच काहीतरी गैरसमज करून घेतो. म्हणून आपली आई जर आई वडील जर म्हातारी झाले ना, आई वडिलांची सेवा करा. आपण कितीही मोठा बंगला बांधला दादानो, त्या बंगल्याच्या ओठावरती जर आपले म्हातारे मायबाप जर बसले असतील ना, तरच त्या बंगल्याला शोभा आहे. जोपर्यंत आपल्या आईला आपला मुलगा, आपली सून, आपली नातवंड दिसत नाही ना, तोपर्यंत आपल्या आई वडिलांना जीव लागत नाही दादा. म्हणून आपल्या आई वडिलांची सेवा करा. काही जण म्हणतात, ताई आमच्या आई वडील आमच्या मनासारखं वागत नाही. नाही दादा, आपल्या आई वडिलांचा फार जीव असतो. आता आम्ही जर कीर्तन करून जर घरी गेलो ना, आमच्या आई वडील रात्रभर झोपत नाही. आम्ही रोज एक गाव फिरतो, आठवड्यातून दोन तीन तर कीर्तन करतो आम्ही. पण आमचे आई वडील आहेत ना, कायमस्वरूपी फोन लावतात, कुठं आली कुठं आली. म्हणून आई वडील हे अतोनात आपल्याला आपल्यावरती प्रेम करत असतात. अहो, सुनेने तर असं असं राहिलं पाहिजे. सासूबाईची जर अंत्ययात्रा जर चालली ना, त्या या अंत्ययात्रेमध्ये फक्त सुनाचंच नाव घेतलं पाहिजे, असं सुनेनं जगलं पाहिजे. आपण नऊ दिवस नवऱ्याचा उपवास करतो, कोणता देव आपला फोटो काढणार आहे हो? मला सांगा. उपवास कमी करा, पण आपल्या आई वडिलांची सेवा करा. महाराज गमतीनं सांगत असतात बघा, वैद्य बाबांचं मी एक दिवशी कीर्तन ऐकलं, त्या कीर्तनात वैद्य बाबा असं सांगत होते, एखाद्या सुनेला विचारा हो का हो, तुम्ही पंधरा वर्ष सासरमध्ये राहिला, तुम्हाला सासूने प्रेम दिलं का हो? तर ती म्हणे नाही. मग मला सांगा, प्रेम कसं देत नाही तू? दारात जर कुत्रा उपाशी राहिले तर कुत्र्याला भाकरी टाकतात, पण घरातल्या माणसाला प्रेम देत नाहीत का हो? असं म्हणतात ना. एक बाई बसमधून उतरली आणि उतरल्यानंतर तिच्या मालकाने विचारलं, काय ग कुठं गेलतेस, कुठं गेलते म्हणल्यानंतर ती म्हणे, अहो आपलं रोजचं कारण. अगं कुठं? एक भविष्यकार आहेत म्हणे, ते अगदी छान भविष्य सांगतात, आपल्याला मुलगा होत नाही ना, मुलगा होत नाही याकरिता विचारायला गेलते. बरं मला सांग, त्यांनी काय सांगितलं? तर त्यांनी सांगितलं, तुमची आई, तुम्हाला जर मुलगा हो पाहिजे असेल तर त्या अगोदर तुमची आई मारावं लागेल, आई संपवावं लागेल. मग हा म्हणे असं सांगतेस का? ती म्हणे हा हा खरंच आहे. मग हा म्हणे तू जाय घरी, मी जातो. मग ती म्हणे तुम्हाला हा विषय पटला नाही का हो? ती म्हणे हा पटला ना. मग आता कुठं चालला? तुझ्या आईला घेऊन यायला जातो म्हणे. मग आता ह्याने विचारलं का हो पण माझ्या आईला एवढ्या लवकर? ती तो म्हणे आता माझ्या आईला संपवायचं, मग आता आपल्याला उद्या मुलगा होणार, मुलगा झाल्यानंतर आपल्या बाळाला कोण पाहणार? हा ती म्हणे हा म्हणे माझा तर नवरा महादेवाच्या पुढचाच आहे. ठीक आहे म्हणे. त्यानं जाऊन सासूला घेऊन आला. घरी आल्यानंतर सासूला आणलं. ती म्हणे घ्या ना हो निर्णय. हा म्हणे थांब म्हणे, किडबसरीमध्ये मोठा सप्ताह चालू आहे, हा सप्ताह होऊ दे म्हणे, सप्ताह संपला ना लगेच आईला खलास करतो म्हणे. ती म्हणे बरं ठीक आहे. जागर झाला, काला झाला. मग त्याने एक दिवशी हा ती म्हणे घ्या ना हो निर्णय, हे हा म्हणे हा म्हणे. मग ह्याने एक दिवशी आपल्या आईला बोलवलं आणि विचारलं, आई तू कुठे झोपतेस ग? आई म्हणे दोन नंबरच्या रूम मध्ये. मग मला सांग तिची आई कुठे झोपते ग? ती म्हणे एक नंबरच्या रूम मध्ये. तो म्हणे आई एक काम कर म्हणे, मग तुझे तू तिची आई एक रूम एक नंबरच्या रूम मध्ये झोपते, तू काय कर आज एक नंबरच्या रूम मध्ये झोप. मग हिनं रात्री रात्री सगळे झोपल्याची चाहूल लागली आणि हा गेला रात्री हा कार्यक्रम करायला गेला. अं, हा कार्यक्रम कधी करतात हो? कमीत कमी किती वाजता? हा, मग आमच्याकडे बी हाच टाइम आहे बरं का. मग याने बारा वाजता या बायकोने उठवलं बारा वाजता आणि म्हणे घ्या ना हो.